तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आज आम्ही इकडे इला विजयदुर्गात. तर इकडे आमचा भजन होता, त्या भजन पूर्ण केला आणि आता आम्ही इकडे इलाव समुद्रावर. आणि इकडे बघा ही बोट हा युद्धातली. हा बघा ही सगळी मंडळी मंडळी चालली आहे बोटीत. तर आपण जाऊया. पाणी बघा एक नंबरच हा, सगळा पाणीच पाणी. तर बघा आता आम्ही इलाव इकडे आत इलाव जाताव ती बोट बघूसाठी. तर ही युद्धातली बोट हा तुमका दाखवतोय पुढे जाऊन. आणि इकडचं पर्यटन तर एक नंबरच हा. जर कधी इला असता इकडे नक्कीच भेट द्यावा. आणि हे काय बघतात ते बघूया. तर इकडे बघा
इकडे नाव नोंदणी चालू आहे.
नाव नोंदणी करून जायचा. आणि आता आपण इकडचा एरिया बघूया. इकडे बघा तिकडे तो किल्लो हा, आपला विजयदुर्ग किल्लो हयसून दिसता. तर बघा किल्लो तर भारीच हा. तर किल्ल्यावर पण आता आम्ही जाणार आहोत. तर आधी म्हटलं पहिली बोट बघूया. तर ही बोट हा जुन्या काळातली आणि भरपूर अशी मोठी हा. बघा महाराष्ट्र शासनाची बोट आहे ही. तर आता बघा हाय घरी लावतोस.
तू व्हिडिओ ब्लॉगरच काय?
होय होय हां, जरा लांबच राहतोय.
हो, जरा लांब राहू फुटात तो.
तर बघा कशी फेकतात घरी. तर गेली. आता एवढे लांब टाकलास मग समजता असा मासे वाढलेला
खाताना समजता.
खाताना समजता. तर खायचे मासे खातात ते चिंगळा.
करकरा रेणवी.
हा मग आता लागत
बघूया आता.
मग दररोज याच करता संध्याकाळी? होय, टाइमपास.
असे टाइमपास काय
हा एक मजा म्हणून आपल्या इकडे घरी घेऊन येतात.
काय
मासे लागतात ना थोडेफार तरी लागतात.
लागत
बघा मासे तर लागतात.
लागले तर तुमचं नशीब म्हणायचं.
हां मोठ्या नशिबाला लागले तर पण लागतात. पण एक मजा असते ती आपण नाही नाही.
युट्यूब आलो हा.
हां
बरा.
तर ही बोट कधीपासून यावं? किती वर्ष झाली?
वर्ष नाही झाली.
वर्ष नाही झाला.
ए ती बघ कुर्ली मामा,
मार्च मध्ये
तर तर बघा या स्वाम्या काही
ते दोन कुर्ले. कुर्ली आहेत कुर्ले.
ते सरपोळे म्हणतात त्याका.
कुर्ले भेटले.
सरपोळे रे.
सर एक वर्ष नाही झाला या बोटीक.
नाही,
खयत कुर्ले बाळू.
मग मग आता बंद माझ्या माझ्यापासून
मार्च मध्ये इली. हो बंदच आहे ती युद्ध नौका, ती बंद झाली आता ती.
अरे ती ही म- युद्ध नौका आहे.
बंद झाले.
हे आता ठेवणार फक्त.
अरे ही बघ मामा खया कुर्ली रशियावर ही बघ.
अरे हे सरपळे समुद्राच्या किनाऱ्याक लय भेटतात वाळूत.
तर हे बघा कुर्ले.
कुर्ली कुर्ली आहे बिरजा, कुर्ली दाखव. फोन खाली पाडात, फोन कुतूर पाडात.
होय होय, नाही नाही,
चांगलं फोन पडलो ना तर सोडू, विषय सोडून दे.
हा मामा ए
हा हा
हा,
आम्ही इलेलो ना तेव्हा तो हय उभो राय, घरी टाकी पटापट काढो, टाक पटापट काढो.
हे आता सुट्टी लागली,
ती कुर्ली पण तुमका भेटत हो?
ती लागली आता पाणी झाली
पाणी खाली चालला ना.
होय हो, या खेकड्या भेटत तुमका?
अजून कमी ते आम्ही नाही
या काढा ते का
छे,
काढत.
नाही?
ते नाही खायत पण नसतील.
खातच आहे पण ते बॅटरी भरपूर गावतो संध्याकाळी.
हा हा,
खडकात गावतो आहे त्याच्यात, वाळूवर गावतो आहे त्याच्या त्यासाठी गेला की समुद्र
वाळूवर वाळूवर भरपूर आहे.
तर तुम्ही हे इकडचेच
पाहिजेच.
मासे मोठे नाही भेटत हो.
मोठे?
भेटतात तर काय आला ते का जीव थांबून राहू कवा, जीवन आवाज लाव कवा.
थांबून थांबून राहू का ना.
जीवन चिंगूळ लावलास की पटापट गावतो.
जिवंत
हा हा जीवन
मासे मासे जिवंत लावले तर बारीक मासे
जीवन लावलंस मासो ना
हा
असतात ना ते लावायचे आपण, ते
जिते.
तुमचे गोड्या पाण्यातले हय चालणार नाही.
हाणायचे जीवन. हा नाही
नाही झाला,
मारात तो टाकलास का हय काय राहणार.
तो लगेच मारणार.
खारा पाणी आहे ना या.
तो मर ना त्या काय येणार मासे पण
हो
येते पण तू किती टाइम एक मिनिट पण जगताना मुश्किल तो.
नाही नाही या खायला पाणी
पण ते का खाणार ना ते मासे?
हो खात
पकडून मोबाईल टाकायचा खाली.
मग आता ही बघा बोट मार्च महिन्यापासून इकडे या. मग आता इकडेच राहणार,
ड्रायव्हर मी आहे हा त्याचं म्हणून सांग.
काय माहिती काहीतरी नेऊन तिका बुडवणार आता.
बुडवणार
अरे होऊचे नाही ते
टायटॅनिक.
नाही.
बुडवणार तिका सगळा काढल्यानी सामान आतमधला बुडवणार.
ते इथं सगळा सामान आतला काढला नाही
हे मामा ह्या काय असतं सांग ह्या.
तरी.
उडवून काय करते ते?
ए या मामा काय असं सांगते, थांबूची असं तेव्हा ह्या पाणी टाकतं.
हा हा, एका नांगर म्हणतात.
नांगर म्हणतो
तर ह्यो बघा या बोटीचं नांगर.
कोकुल
किती जणांका किती जण लागते एका उचलूसाठी?
तू आधी हात लावून बघ, फोन माझ्याकडे दे.
ह्यो असं त्याच्यावर लिहिलेला ताबा वेट लिहिलेला बघ. हा बघ.
वेट
इकडच्या साईड बघ या बघ.
स्टील कास्ट.
हो लहान
हा
बघते मी उचलतो.
नाही उचलणार, नाही उचलणार.
होय होय, उचल. हा नाही नाही.
याला लोखंड दाखवता
ये मामा सांग कधी करू घेऊया. काय रे मामा?
तर आता आम्ही इकडे
पावसात कामा काय ना आंब्याची
बऱ्यापैकी फिरलाव आणि अजून आपल्या किल्लो बघूचो.
ए फोटो काढ बिरजा, फोटो काढ काढ.
फोटो बिटो काय नाही.
झाली खता बिता घालून झाली.
कुर्ली बघ.
तिकडे बघा झाड एकदम जबरदस्त हा.
दुसरे कुर्ले ते मिळत नाही मोठे असतात ते
चार कुर्ले
मोठे मिळतात ते अडीच हजार रुपये किलो. काल आमच्या गावला
अडीच हजार रुपये किलो.
किलो
बापरे, एवढे महाग.
ते बघ ते बघ तिकडे बघ किती आहेत ते.
एकच नको. एक किलोचो होतो.
किती किलो तो? बापरे बाप.
मग चला आता मग किल्ल्यावर जाऊया, चला. तर बघा अशा प्रकारे इकडे विजयदुर्ग बंदरावर आम्ही फिरलो आणि आता हे म्हणतात चला चला किल्ल्यावर जाऊया. तर मी तुमका किल्ल्याचो एक व्हिडिओ दुसरो परत टाकीनच. हे बघा इकडे काय करतात, हे काय करतात होय? वाली बघा कसली भारी भारी होत. आणि हे का काय म्हणतात ह्या
खातात कसे
काय या कांडाळ काय काय या पागरा ना काय कांडाळ ना
पाग आता
हे पाक हा पाक. आणि इकडे हे घरी बनवतातच घरूसाठी. तर बघा तयारी चालू आहे मासे पकडूची.
तुझं ह्यो युट्यूब चालू चालणार हा.
हां,
हे ह्यांचे नाव विचार.
तुमचं नाव कसा?
मिलिंद डोंगरे, सिजल डोंगरे.
तर आता मासे लागतात इकडे
मोठे सरकारी. हा पहिल्यांदाच दिलो.
पहिल्यांदाच इले तिकडे.
अरे वा,
तर बघा आम्ही पण पहिल्यांदाच इला इकडे. तर आता इकडे मासे पकडूसाठी इले आहोत आणि आम्ही इकडे भजन करूसाठी इला होतो.
हो.
तर आता घरी बांधतात.
गरियेची बांधणी करतात.
गरजे बघूया तुमच्या केवढे ते.
काय
घरी हे बघा, एवढे एवढे मोठे मोठे
हम्म, मोठ्या माशांचे
हो का आला लावणार काय?
शिंगा अवता.
शिंगडा बारीक काय
काय आणला हाता लावू?
चिंगळा
शिंगडा फाडीतलीच.
हे बारीक आहे.
हम्म.
हे हे नको, ही ही माझी.
म्हणजे एक घरी तुटली की दुसरी लगेच तुम्ही जागेवर बनवणार, का विषय नाही. भारी. आमच्याकडे एक गेली की शोधा असं करा घ्यायचा.
तुमच्याकडे एक गेली की घरा घ्या.
हा
पावसाचं फक्त गरव घेतो, नाही तर तुमका गरव पण दिसूचा नाही.
हा.
एकदम बोटी चालू झाले की
ते सगळे बोटीवाले आहेत.
बोटीवर कामं असतास स्वतःचे हं?
स्वतःच्या बोटी
मासे पकडतास.
मासे घेऊच इच्छा
बोटीत मासे नाही तर काय पकडायचा?
मासे घेतात.
चला आता आपण जाऊया पुढे. तर बघा आता इकडे पाक पाक काय तर फिरतच. हा आता टाका टाका.
बघती लोक आता मी आता परवा जाईन मुंबई.
हा हा टाकून दे. हा हा
उद्या दहीहंडी आहे ना, परवा निघणार सकाळी. पाक कशा प्रकारे
हा कशा प्रकारे पाक पिकतात बघा.
मोठीरचा माणूस होतो बाबा.
हा तर ह्यो बघा पाक गेलो खाली.
पागी हो बाबा, मी पागी.
हा बघूया आता किती मासे भेटतात त्या पाकात.
ताबडतोब बोलूचा.
ताबडतोब.
पाणी वर खाली जातं ना, उडा जरा आडवा पडा पाणी.
तर बघा पाक गेलो खाली. या असा मी मालवणात बघितलं होतं.
मी म्हणलं काय कार्यक्रम आहे काय इकडे, सर्व माणसं जमा झाली.
तर आता आम्ही इकडे भजना गेला होतो. तर आता बघूया काय लागला काय त्याच्यात.
चलो.
तर बघा आता वर काढू सुरुवात केला नाही हा. आता बघूया काय त्याच्यात दिसता काय. काय म्हणतास हो?
काय ना
काय नाही थैनाच फेका परत.
काय काय लाग काय. अरे आम्ही मध्ये गेलो तू हय.
हा हा फेका परत परत फेका.
काय का आधी नको आता बस.
हा हा बास झालं दम. तर आता हे दमले एक पण नाही.
कायच नाही, एकही नाही लागले.
तर आता ह्यो फेर फेर पाक
एकही नाही.
आता परत सोडूच लागता.
होय तर
हा परत
गुतावता ना टाकण्याची पण कला नाही तर सरळ नाही टाकलं तरी पण घेतो.
होय होय. चला आता इकडे पाऊस पण इलो, भरपूर पाऊस येता इकडं. आणि आता या वातावरण तर नादच खुळा, सगळी वाफ होता पाण्याची. हा आता इकडे तयारी करत होते आणि आता ते मासे पकडू सुरुवात पण केला आणि घरी टाकून. तर खय तो
कुठे रेनवी रेनवी
मोठी आहे रे, मोठी आहे.
तर ही बघा खयचो मासो ह्यो
रेनवी.
रेनवी.
रेनवी
ही रेनवी
रेनवी मासो बघा जबरदस्त हा. आणि आता पटकन काढला तो
खावता असता हो या.
म्हणजे टाकून द्या बघा.
खावसा म्हणजे मासो होतो शेवटी.
भारी रे.
सोळे म्हणतात ना यांका.
खर्चासारखो खर्चासारखो खर्च्यासारखी पाटा तिची.
हो सोय सोय. मोठो रे, मोठो रे मग मोठो हा मग
आता परत काढा बघूया.
हा
हा
लागलो.
खर्ची आणि घरी एक लावशी काय फक्त तुला?
हा
चालू झाली.
चालू नाही माहिती, बंद जा बोट.
चला चला तिकडे पाच बस.
चला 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 तिकडे काय काढला नाही. चल चला.
तिकडे धावा, तिकडे धावा.
अरे बघा एक एक हा?
हे धावून
थांबा. तर बघा काय काय वाढला रेनवी.
रेनवी.
तर इकडे इक- इकडनं तिकडे फिरत राहा. तर खायचा या हा?
काय हा?
नाही नाही गुंजली.
टोकी नाही खायच खायच दाखवा दाखवा बघूया. तर ह्यो बघा मासो हे पण काढला नाही पाकात.
तोच काढलाय.
गुंजली.
हा हा होय होय मोठी हा.
अरे बारी घे घे
गुंजली घे आता तुझं.
या हे हे आमचं खवळो वाळातलो.
लाते होतं काय
नाही नाही गुंजली गुंजली येते मेल्या.
नाही मेलाय.
या बारी आहे संदीपाक माहिती आहे असं आणतात.
हम्म हम्म बघा एवढ्या प्रवासानंतर आता हे मासे विषय बघितला आणि आता आम्ही चाललो विजयदुर्ग किल्ल्यावर. हा, हा, होय होय चला चला. काय लागला की परत? हे बघा फेकतात. तर हे आम्ही गेल्यावर ते मासे लागतात. चला तर बघा आता आम्ही चाललो आहो. हम्म, मग तर बघा आता आम्ही चाललो आहो विजयदुर्ग किल्ल्यावरती. आता आपण थांबूया इकडेच. जो तुमका व्हिडिओ कसं वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमका असेच नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.